बजरंग प्रतिष्ठानच्या वतीने देवशयनी आषाढी एकादशी निमित्त फळ व शाबू वाटप. लातूर प्रतिनिधी. दिनांक हुन्ना सहा जुलै दोन हजार पंचवीस. शहरातील तळ्यातले महादेव मंदिर व विलासराव देशमुख शासकीय रुग्णालय येथे देवशयनी आषाढी एकादशी निमित्त बजरंग प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रमाकांत अण्णा मुद्दे यांच्या प्रेरणेतून गेल्या वर्षांपासून मोफत केळी व शाबू दाणा खिचडी, राजगिरा लाडू असे संपूर्ण फराळाचे वाटप केल्यानंतर सर्व नागरिकांनी बजरंग प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानले. तसेच फराळा वाटप करताना रामकृष्ण हरी जय हरीच्या गजरात वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन रमाकांत अण्णा मुद्दे, रवी भांडेकर, कृष्णा धोत्रे, गोविंद तुळशीराम मुद्दे, दीपक सूर्यवंशी, लखन वाडेकर, दत्ता धोत्रे, शिवशंकर चव्हाण, विष्णू मुद्दे, साईनाथ बनपट्टे, सचिन वाडेकर, श्रीनाथ धोत्रे यांचे मोलाचे योगदान लाभले.
Snow Music Studio. Snow Music Studio.